नमस्कार श्रोत्यांनो, तुम्हाला वाटत असेल ही दृश्य कुठली आहे, कोणता स्फोट झाल्यामुळे लोक किंचाळत आहेत, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो ही कुठल्या स्फोटाची दृश्य नसून भारताने पाकिस्तानमध्ये बरबाद झालेल्या पाकिस्तानमध्ये दागलेल्या मिसाईल स्फोटाची म्हणजेच मिसाईल शस्त्राची ही दृश्य तुम्ही तुमच्या डोळ्यांनी समोर पाहू शकता. कशा प्रकारे संपूर्ण पाकिस्तानात जे आहे भारताच्या शौर्याची भीती या ठिकाणी संपूर्ण पाकिस्तानात दिसत आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला हे दृश्य पाहताना गर्व वाटत असेल तर तुम्ही तुमची प्रतिक्रिया भारत माता की जय, वंदे मातरम अशा पद्धतीने व्हिडिओच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा तुमची प्रतिक्रिया त्या ठिकाणी नोंदवू शकता. श्रोत्यांनो, ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आता जे आहे तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV या आपल्या चॅनलवरती. भारतीय सैन्याची शौर्य गाथा ऑपरेशन सिंदूर जे 7 मे रोजी रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी सुरू झालं आणि 1 वाजून 30 मिनिटांनी समाप्त झालं. या 25 मिनिटांच्या कालावधीमध्ये भारताने संपूर्ण पाकिस्तानात आपल्या शौर्याचा डंका वाजवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. भारतीय वायुदलाकडून जी मिसाईल ऑपरेशन्स करण्यात आली होती त्या मिसाईल ऑपरेशन अंतर्गत पाकिस्तानातील जी स्थळे उद्ध्वस्त करण्यात आली होती त्या स्थळांची ही दृश्य तुम्ही पाहताय. 9 ठिकाणी मिसाईल्स च्या द्वारे जे आहेत हल्ला करण्यात आला होता. पहलगाम हल्ल्याचे प्रत्युत्तर म्हणून भारताकडून राबवण्यात आलेल्या या ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतरची ही दृश्य आहेत. कशा प्रकारे पाकिस्तानात बरबाद झालेल्या पाकिस्तानात जे आहे दहशत, एक प्रकारचे भारतीय सैन्याची भीती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या लोकांच्या मनामध्ये भारतीय सैन्याचा कसा या ठिकाणी प्रभाव पडलेला आहे, कशी भारतीय सैन्याची जी आहे ही शौर्यगाथा आहे ही तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता.
पहलगाम काश्मीर येथे झालेल्या हल्ल्यामध्ये भारताचे जे आहेत निशस्त्र आणि निरागस जे आहेत 26 जीव पाकिस्तानातील बसलेल्या आतंकवाद्यांनी घेण्याचा प्रयत्न केला. निहत्या म्हणू शकतो आपण, निशस्त्र पर्यटकांवरती जो पहलगाममध्ये हल्ला झाला आणि त्यानंतर जे आहे भारताने संपूर्णपणे आखणी करून या ठिकाणी पाकिस्तानला बर्बाद करण्याचं जे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कार्य केलं ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. भारतीय सैन्याचं शौर्य या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करावंसं मला वाटतंय. या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्याकडून भारतीय सैन्याला जो आहे त्रिवार सलाम मी या ठिकाणी करू इच्छितो. तुम्हाला या पहलगाम हल्ल्यानंतर झालेल्या हल्ल्यानंतर जे ऑपरेशन करण्यात आले, ऑपरेशन सिंदूर, याचं जे शौर्य आहे हे तुम्हाला तुमच्या मनात त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगावी अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कशा प्रकारे पाकिस्तानच्या अनेक ठिकाणांना या ठिकाणी लक्ष्य करून जे आहे अचूक वेध घेत अनेक ठिकाणं जे दहशतवादी स्थळं होती त्या स्थळांना जो आहे चांगलाच चोप दिलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून सोशल मीडियावर तुम्ही पाहतच असाल, पण आजचा म्हणजेच 16 तारखेचा हा व्हिडिओ आहे. आता हळूहळू जे आहेत पाकिस्तानातील व्हिडिओज आपल्यासमोर येत आहेत, त्यातीलच हे काही दृश्य आम्ही आमच्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला या सर्व गोष्टींबद्दल, या शौर्याबद्दल काय वाटतं याची प्रतिक्रिया तुम्ही द्यायला विसरू नका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारताचे DGMO जे आहेत त्यांच्या जे डायरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स यांच्या नेतृत्वाखाली जे ऑपरेशन सिंदूर घडवण्यात आलेलं होतं, त्याचबरोबर त्यातील दोन चेहरे ज्यामध्ये व्योमिका सिंग आणि कुरेशी हिचा सुद्धा समावेश होता. त्या दोन महिलांनी जे आहेत या ठिकाणी आपलं शौर्य गाजवलं आणि त्या दोन्ही महिला ज्या आहेत त्या खऱ्या रणरागिणींच्या स्वरूपात आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यांनी जे आहेत ऑपरेशन सिंदूरचं सगळं लीड केलं होतं. विंग कमांडर जी व्योमिका सिंग होती तिने जे आहे पाकिस्तानातील अनेक स्थळांवरती मिसाईल डागल्या आणि त्याचाच जो आहे काय म्हणू शकतो आपण त्याला, त्याचीच ही सगळी दृश्य, त्याच्या बरबादीची ही सगळी दृश्य आणि भारतीय सैन्याच्या शौर्याची ही जी गाथा आहे ही तुमच्यापर्यंत एक्सक्लुझिव्ह दृश्याच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. कशा प्रकारे या ठिकाणी जो तुम्हाला पडलेला मलबा दिसतोय, एका प्रकारे जी आहे उद्ध्वस्त झालेल्या या सगळ्या इमारती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या पाकिस्तानातील लोकांच्या चेहऱ्यावरची जी भीती आहे ती स्पष्टपणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये जे आहे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण असणं भारतासाठी, भारत देशासाठी, भारताच्या नागरिकांसाठी आणि खरं पाहायला गेलं तर भारताच्या सैन्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हापर्यंत भारतातील जे आहेत लोक आहेत, भारतातील पाकिस्तानातील लोक आहेत किंवा पाकिस्तानातील जी जनता आहे किंवा पाकिस्तानातील जे मिलिटरी आहे, आर्मी आहे किंवा पाकिस्तानातील जे दहशतवादी आहे त्यांच्या मनामध्ये भारताच्या विषयीची भीती असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याचाच हा जो मोबदला आपल्याला मिळालेला आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. तुम्ही सोशल मीडियावर अनेक व्हिडिओमधून पाहिलंच असेल, परंतु हे जे दृश्य आहे ही 16 तारखेची दृश्य आहेत. एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट्स आम्ही तुमच्यासाठी BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीची तुमची प्रतिक्रिया तुम्ही व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.